नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची दशमी आहे. नक्षत्र अनुराधा आहे. योग ध्रुव आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून पाच मिनिटापासून ते तीन वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत आणि यमक आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठलेही महत्त्वपूर्ण काम तुम्ही हाती घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून एकोणतीस मिनिटापासून ते नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी अकरा वाजून सतरा मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी बरोबर लाभ योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना आजच्या दिवशी घडू शक घडू शकतील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळू शकतील. मात्र दिवस तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे ना नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमस्थ रवीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या अनुकूल घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमस्थ रविबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये केलेले काही ट्रेड तुमच्यासाठी अनुकूल राहतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रविबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील, अंडरस्टँडिंग चांगलं राहील. महत्त्वपूर्ण कामं मात्र आजच्या दिवशी हाती घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, ती कामं तुमची सहजपणे पूर्ण होताना दिसतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध असे अतिशय चांगले राहतील. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रविबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काय आर्थिक लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा दृढ होत होतील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या रविबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे आज तुमचा कल राहील आणि ती कामं तुमची सहजपणे होताना दिसेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं कौतुक सुद्धा होऊ शकेल. कागदोपत्री व्यवहाराकरता सुद्धा आजचा दिवस अनुकूल असाच आहे. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या रविबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही हाती घेऊ शकाल. भाग्याचे साथ उत्तम लाभ आहेत. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा दिवस आहे तो महत्त्वपूर्ण राहील. तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होत होतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा संभवतो. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण तुमच्या व्ययात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं आजच्या दिवशी होईल. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारांकडे बाहेर फिरण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ती कामं सहजपणे पूर्णसुद्धा होताना दिसेल. काही चांगले आर्थिक लाभ होतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहतील राहील की ज्या तुमच्यासाठी शुभफलदायी अशाच असू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.